श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होत असते. त्यामुळेच तुमच्यासाठी स्वामींचा संदेश मी घेऊन आलेली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन अंक दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या ओझ्याचा भार तुम्ही तुमच्या डोक्यावर घेऊन फिरत आहात तो भार आता लवकरच उतरणार आहे. स्वतःला कधीच एकटे समजू नका, कारण तुम्हाला आम्ही दिसत जरी नसलो तरी नेहमी तुमच्या आजूबाजूलाच असतो. आजपर्यंत तुम्ही खूप दुःख कष्ट सोसलेले आहे, पण कधीही तुम्ही या गोष्टीची तक्रार केलेली नाही. तुमच्याच कर्माचे हे भोग आहेत हे मान्य करून तुम्ही त्याचा स्वीकार केला. तुम्ही न थांबता तुमचे प्रामाणिक कर्म करत राहिला. तुमचे कर्मांकडे खूप बारीक लक्ष असते, कारण हे तुम्ही जाणता की आज केलेली कर्मे ही फिरून परत दुप्पट होऊन तुमच्याकडेच परत येत असतात. म्हणून तुम्ही स्वतःही नेहमी चांगली कर्मे करण्याचा प्रयत्न करत असता आणि तुमच्या घरातील व्यक्तींनाही, तुमच्या मुलांनाही चांगली कर्मे करण्याचे संस्कार तुम्ही देत असता. तुम्ही एक खूप चांगली व्यक्ती आहात, प्रेमळ आहात, प्रामाणिक आहात, मेहनती आहात, एक माणूस म्हणून खूप चांगली व्यक्ती आहात. म्हणून तर तुमचे स्थान हे आमच्या हृदयात आहे. तुम्ही आमचे खूप प्रिय भक्त आहात. तुझ्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या आता संपणार आहेत. जितके जास्त कष्ट असते तितकेच गोड फळ मिळत असते आणि तुझ्या कष्टाचे ते गोड फळ आता तुला मिळणार आहे.
तुला जसे आयुष्य पाहिजे होते, जसे सुखमय आनंदी भरभराटीचे आयुष्य तुला पाहिजे होते, ते तुझे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. बाळा, तुझ्यासोबत या सर्व गोष्टी शक्य झाल्या ते फक्त तुझ्या प्रामाणिक मेहनतीने, कष्टाने, तुझ्या स्वतःवरच्या विश्वासाने. परिस्थिती कशीही बिकट असली तरी तुम्ही न हार मानता, न थांबता त्या परिस्थितीशी लढा देत राहिला आणि तुझा जो आमच्यावर विश्वास आहे तो तसाच कायम तुम्ही ठेवला. यामुळेच तुझ्या आयुष्यात हे सुखाचे दिवस तू अनुभव करणार आहेस. जे कष्ट, जो त्रास तुम्ही सोसलेला आहे त्या दिवसांची आठवण काढून रडत बसणे पहिला सोडून द्या आणि उद्याच्या नवीन आनंदाने भरलेल्या भविष्याची स्वप्ने रंगवा. त्यामध्ये खुश राहा, आनंदी राहा. जो आमच्यावर मनापासून श्रद्धा, विश्वास ठेवतो त्याच्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देत नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुम्ही एकटे नाही, आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत आणि आता तुझ्याबरोबर सगळे चांगलेच आणि योग्यच घडणार. तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत जसे जीवन तुमच्या वाट्याला आले ते बदलणे शक्य नव्हते, कारण ते तुमच्याच कर्माचे भोग होते आणि ते भोगून संपल्याशिवाय नवीन दुसरा रस्ता उघडत नसतो. पण आता ते वाईट भोग तुम्ही भोगून संपवलेले आहे आणि सुख समृद्धीने आनंदाने भरलेला दुसरा दरवाजा तुमच्यासाठी उघडत आहे आणि तो आनंद घेण्यासाठी तुम्ही आता तयार राहा. बाळा, तुझ्या मनात चाललेल्या त्या प्रश्नाचे उत्तर तुला लवकरच मिळेल. सध्याला तुझ्या परिवारात जी आर्थिक अडचण भासत आहे ती लवकरच मार्गी लागेल. तुला तू मेहनत करत असलेल्या कामात लवकरच यश मिळणार आणि त्या मेहनतीचा मोबदला तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्तच तुला मिळणार.
जो मनापासून प्रामाणिक प्रयत्न करत असतो त्याला यश हे मिळतेच. त्यामुळे तू मेहनत केलेल्या कामाचे तुला आता फळ मिळणार आहे. आता दुःखाचे दिवस संपणार आहेत. तुमच्या आयुष्यात खूप सारे चमत्कार घडणार आहेत. तुमचे आर्थिक प्रश्न देखील सुटणार आहेत. बाळा, जे घडून गेलेले आहे, जे वाईट होते ते आता मागे सोडून टाक आणि नवीन जीवनाच्या नवीन पर्वाला सुरुवात कर. तुम्ही, तुमचे, तुमच्या परिवारातील सर्वांचे जीवन हे आमच्या चरणाशी वाहिलेले आहे. मग जो आमच्या चरणाशी येतो, ज्याचा हात आम्ही एकदा धरतो, त्याच्या जीवनात कधीच वाईट आम्ही होऊ देत नाही. उलट अशक्य असणारे चमत्कार आमच्या भक्तांच्या आयुष्यात आम्ही करत असतो. त्यामुळे बाळा, आता तुझ्या आयुष्यात देखील खूप असे चमत्कार घडणार आहेत. खूप आनंदाचे दिवस तुझ्याकडे येत आहेत. त्यामुळे दुःखी होऊ नकोस, काळजी करू नकोस. आता खूप सारे चांगले तुझे होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.